तिसरं इकॉनॉमिक सायन्स, पैसे कमवलेच पाहिजे, पण त्या पैशाला नीतीचा आधार असला पाहिजे. जे पैसे गलत मार्गाने तुमच्या घरात येतात ते तुमच्या मनावर राज्य करतात, मन मलिन करतं. मन मलिन झालं की तुम्ही पाप करायला सुरुवात करता. जो माणूस दुष्कर्मानं आणलेल्या पैशाच्या साह्यानं जगावर अत्याचार करतो, जो माणूस सत्तेचा दुराचार करतो, देव त्याला समाधान कधी लाभू देत नाही, त्याला सुख नावाची गोष्ट कधी नाही. बंगले बांधले असतील कदाचित, पण त्या बंगल्यामध्ये समाधान लाभू देत नाही परमात्मा. स्वतः देव सांगतात मी त्याला सुख कधी लाभू देत नाही. पती पत्नीचं नातं व्यवस्थित नाही, पोराचं आणि बापाचं नातं व्यवस्थित नाही. बहिणाबाई म्हणते पूर्वीची काळ चांगला होता, घरं मातीची होती आणि माणसांची मनं सिमेंटची होती. आता घरं सिमेंटची झाली आणि माणसांची मनं मातीची झाली. सांगा ना, बहीण भावाचं नातं राहिलं कुठं? आयुष्यभर बोलत नाही, मेल्यावर साडी घेऊन जाते, कधी घालील ती मला सांगा. बहीण भावाची नाती नाही, नवरा बायकोची नाती फक्त ॲग्रीमेंट म्हणून चाललीत. म्युच्युअल अंडरस्टँडिंग बॉन्ड असतो ना एमओई, तसं चाललंय. तू एवढं करायचं, मी एवढं करायचं, त्या घरामध्ये कुजत राहायचं. नवरा बायकोची नाती सुद्धा वास मारायला लागलीत, फक्त सेंट मारून दिवस चालू आहेत सध्या. म्हणजे हॉलमध्ये हसायचं आणि बेडरूममध्ये जाऊन रडायचं. हॉलमध्ये सुद्धा कणून हसतात, कसे मोकळं हसत नाहीत. ओठ सुद्धा किती ताणायचे ते ठरवून घेतलेत. मोकळं हसणं आमचं संपलंय, मोकळं हसत नाही. मुंबईला लाफ्टिंग क्लब निघालेत पा, एकमेकाला जाऊन गुदगुल्या करायच्या आणि मग हसायचं त्यांनी. मी त्या दिवशी मुंबईमधून येत होतो, मी सहज पाहिलं, मी म्हटलं कोरोनानंतर हा कोणता रोग आला, म्हणून मी विचारलं का हो हा आजार आहे का नवीन? म्हटले आजार नाही, हा लाफ्टिंग क्लब आहे. म्हणलं का बरं? म्हणे पैसे भरून इथं यायचं आणि एकमेकाला गुदगुल्या करून हसायचं. ज्यानं पैसे घेतले ते समोरून बळच हसतंय, ज्यानं पैसे भरलंय ते बळच हसतंय, रस्त्यावरचं फुकट हसतंय. माणसानं मोकळं सुद्धा हसलं पाहिजे. गांभीर्यामध्ये किती दिवस जगणार तुम्ही? आनंदी जीवन जगता आलं पाहिजे.
आणि म्हणून पैसे कमवणं कुणी कमवतो, पण त्या कमवलेल्या पैशाला नीतीचा आधार पाहिजे. नाहीतर पुढची पिढी पैसे कमवण्याच्या मागे नाही, ती कमवलेल्या पैशाचा उपभोग घेण्याच्या मागे आहे. आम्ही उपभोग घेत नाहीत. जुनी जी माणसं आहेत ना, पहा ना, श्रीखंडाचा डबा आणला ना शंभर रुपयाचा, तरी प्रत्येक घासाला म्हणते शंभर गेले, शंभर गेले, शंभर गेले, <laughs> शंभर गेले. सुखानं खातही नाही. पोरं फॉर्च्युनरमध्ये फिरतात आणि हे उगाळलेल्या चपला घालताय. याला म्हटलं कसं काय? म्हटलं महाराज दाखवल्यावर लोक जळत आहेत, आता कोण जळन तुझ्यावर, तू नीट जग ना. रिटायरमेंट झाल्यानंतर गाडी घेते फिफ्टी एट नंतर. आता बीपी, डायबिटीज, गाडी चालवायला बसलं आणि बीपी हाय झाला, एक ब्रेक व पाय पडायच्या ऐवजी एक्सिलेटर पडला, गेलं वड्यात. दुसऱ्या दिवशी गावात बोर्ड लागला, दोन्ही बाजूनं समया, खाली लिहिलं होतं मनी होता भळेपणा, कधी न दाखवला मोठेपणा, गेलं नमुन्यावर. भोग भोगता येतात काय? चाळीशी पर्यंत तुम्ही संपत्ती कशी कमवता? रक्त विकून श्रीमंत होता. चाळीशी नंतर तर आजार आहेत, तुम्ही बिछाण्यावर पडून राहायचं, diabetes, blood pressure, heart attack, मरणाची वाट पाहायची चाळीशी नंतर. तुम्ही कमवलेले पैसे तुमच्या सुना, तुमचे जावई, तुमची मुलं, तुमची नातवंड उडवतात आणि तुम्ही फक्त पाहत राहायचं. तुम्ही कमवलेल्या पैशाचा उपभोग घेत नाही, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून पैसा योग्य रीतीनं कमवला पाहिजे. आमच्याकडे एकानं गावठी गाई पाळली पा. गावठी गाई काही इतकं दूध देत नाही जितकी जर्शी देते. आणि त्यानं त्या मारवाडी समाजाच्या काही घरांना दररोजचं दूध टाकायला सुरुवात केली, एक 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 लिटर. आज ती बाई म्हणते मारवाड्याची, दादा आमच्याकडे काही गेस्ट येणार आहेत, पाहुणे येणार आहेत, आम्हाला एक लिटर दूध जास्त देतो का? तो म्हणला अगोदर सांगायचं नाही का? आता काय देत अस देता येत असतंय का? ती काही जर्शी गाई आहे का? अगोदर सांगायचं, कुठून तरी आणून दिलं असतं. पण अर्ध्या एक तासानं त्याच्या ध्यानात आलं, जमू शकतंय. हा, तुमच्या डोक्यात जे तेच माझ्याही डोक्यात आहे, तुमच्याही डोक्यात पाणीच आहे आणि माझ्याही डोक्यात. हा, त्यानं धकवलं, एक महिनाभर पाणी टाकलं, पैसे मोजून घेतले, गाठोडं बांधलं, किटलीत टाकलं आणि एका तळ्याच्या काठावर बसला. त्यानं शिदोरी सोडली, जेवण केलं आणि त्या झाडाखाली म्हटला वाम कुक्षी घेऊ. त्या झाडावर एक माकड होतं. ते माकड म्हटला कोण आलाय नवीन, म्हणून खाली उतरला. त्यानं त्या किटलीचं झाकण काढलं, ते गाठोडं सोडलं आणि पैसे खायला सुरुवात केली. आता माकडाला पैसे खाता येत नसतात, पण माकड खातं. त्याला काय करायचं? नाही चावले की तळ्यात टाकून द्यायचे, नाही चावले की तळ्यात टाकून. अर्धे पैसे संपल्यावर याला जाग आली. काठी घेऊन ते माकडाच्या मागं पळालं. माकड पळून गेलं आणि ज्यावेळी पैसे मोजले, जेवढे दुधाचे होते तेवढे शिल्लक राहिले, जेवढे पाण्याचे होते तेवढे पाण्यात गेले. म्हणून फार पैसे कमवण्याच्या भानगीत भानगडीत पडायचं नाही. जगणं सुद्धा उत्तम झालं पाहिजे, नाहीतर मग काय अर्थ आहे? तुम्ही जे कमवता शेवटी इथं सोडून जायचे. म्हणून इकॉनॉमिक सायन्स सुद्धा कळालं पाहिजे की आपल्याला कशा प्रकारे अर्निंग सोर्स करायचे, आउटगोईंग काय असला पाहिजे, माझं बॅलन्स शीट काय असलं पाहिजे, आपत्कालीन निधी माझा किती तयार असला पाहिजे, मेडिकलसाठी काय असलं पाहिजे, याची तरतूद जीवनात पाहिजे. पहिले सायकोलॉजी, दुसरे सोशॉलॉजी, तिसरे इकॉनॉमिक सायन्स, चौथे पॉलिटिकल सायन्स. राजकारण सुद्धा कळालं पाहिजे. बाहेरचं राजकारण सोडून द्या खोक्यांचं. आपल्याला जे राजकारण करायचे जग.